दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अवैध धंदे काही केल्या थांबायचे नाव घेत नाहीये. सर्वत्र कोणत्या ना कोणत्या मार्गाने अवैध धंदे सुरूच आहे. त्यातच गुटख्याची तस्करी करणारा परराज्यातील गुन्हेगार इसरार मंसुरी याला स्थानिक गुन्हे शाखेने इंदोर येथून ताब्यात घेतले. तसेच या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा पथकाने मुंबई आग्रा महामार्गाने मुंबईच्या दिशेने जाणारा गुटख्याचा कंटेनर पकडून सुमारे 21 लाखांचा अवैध गुटखा जप्त केलाय. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे अमृतसिंह पूनमचंद चव्हाण यांना अटक करण्यात आली होती. यांची अधिक चौकशी केली असता गुटख्याची साठवणूक करून महाराष्ट्र राज्यात तस्करी करणारा मुख्य गुन्हेगार इसरार मंसुरी याचे नाव देखील निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेणेकामी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक इंदोर येथे रवाना झाले. police पथकाने इंदोर शहरातील राऊ परिसरात रात्रभर पाळत ठेवून गुटखा माफिया इसरार मुस्ताक मंसुरी यास शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपीस ताब्यात घेऊन इगतपुरी police ठाण्यातील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला 1 मार्चपर्यंत police कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास इगतपुरी police ठाण्याचे अधिकारी व अंमलदार करीत आहेत. दरम्यान Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, police उपनिरीक्षक संदीप पाटील, police हवालदार चेतन सवत्सकर, police नाईक योगेश कोळी, गिरीश बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम तसेच police उपनिरीक्षक कांचन भोजने, police हवालदार योगेश भावनाथ, police कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांच्यासह पथकाने केली आहे. आरोपी इसरार मंसुरी हा इंदोर येथे गुटख्याची साठवणूक करून बंद कंटेनरमध्ये गुटखा लपवून गुटख्याची विविध राज्यांमध्ये तस्करी करीत होता. सदर गुटखा माफिया हा बऱ्याच दिवसांपासून पोलिसांच्या नजरेआड गुटखा तस्करी करत असल्याने पोलिसांनी त्यास अटक केल्याने राज्यातील अवैध गुटखा नेटवर्कची पाळेमुळे खोदण्यास पोलिसांना मदत होणार आहे. यामुळे आता तरी हे अवैध धंदे थांबणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.